लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील वडगांव पान येथील जनता विद्यालय या ठिकाणी 45 वर्ष कधीही एकमेकांना न भेटलेल्या विद्यार्थ्यांचा अनोखा स्नेहमेळावा पार पडला. 1978-79 साली एकत्र शिकलेले, एकत्र बसलेले, एकत्र खेळलेले इयत्ता 10वीचे अ आणि ब तुकडीचे विद्यार्थी हे एकत्र आले. तब्बल 45 वर्षानंतर ते एकत्र आले आणि एकमेकांना भेटले. प्रत्येकाचा आनंद हा गगनात मावेनासा झाला होता. सर्व मिळून 76 विद्यार्थी जमा झाले. यावेळी 10वीचे शिक्षकही आपल्या विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी आतुर झाले होते. प्रत्येकानं आपल्या गुरुचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. 10वीचे मित्र आणि गुरुजी आज जे या विश्वात नाही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण केली गेली आणि त्यानंतर गुरूंचं पूजन करून त्यांचा सन्मान सत्कार पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी KS Ghule होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून JS Ghule, RB Pawar, Gunjal, VS Khoje, VM Nirhali, VN Bhujbal, SP Inamdar, Pramila Kardile, Sulochana Deshmukh, SL Gadge, Vadgaonpan विद्यालयाचे प्राचार्य SK Kolhe यांसह 1978-79चे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती. प्रत्येकानं आपापली ओळख करून दिली. काहींनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तर कार्यक्रमाच्या शेवटी प्रत्येकाला ग्रुप फोटो, एक स्मरण ट्रॉफी म्हणून भेट दिली गेली. त्यानंतर सर्वांना सुरुची भोजन दिलं गेलं.
मित्रांना, मैत्रिणींना त्यांचे व्हॉट्सअप नंबर घेऊन योग्य माहिती पुरवली, त्याचबरोबर योग्य संपर्क साधून आज या मेळाव्याचं एक चांगल्या प्रतीने आयोजन केलं आणि म्हणून श्रीयुत गलांडे सर आणि त्यांचे सर्व मित्र यांचेही मी या समितीतर्फे आणि आजच्या मेळाव्यास उपस्थित असणाऱ्या आपल्या सर्व बंधू भगिनींतर्फे आपण ऋण व्यक्त करू.
तुम्ही दादा झाले, सगळ्या मुली देखील आता काही आजी होण्याच्या मार्गावर आहेत.
आता या ठिकाणी ज्या वेळेस मी पुण्याला होतो, आता आजारी पडलो त्यावेळेसच पुण्याला होतो आणि निराळे सरांचा कार्यक्रम होता, वय वर्ष 75, त्यावेळेस मी त्यांच्याकडून एक गाणं घेतलं होतं, म्हातारा इतुकानं अवघे पाऊणसे वयमान, म्हातारा इतुकानं अवघे पाऊणसे वयमान, दातान सोडले ठाण नन्ना करते मान, म्हातारा इतुकानं अवघे पाऊणसे वयमान.
आता माझ्या मनातलं जे काही सांगायचं होतं ते माझ्या सहकार्यांनी बरंचसं सांगितलेलं आहे. पवार सरांनी जशी भाषणाला सुरुवात केली तशीच मी करणार होते की म्हातारे न इतके अवघे पाऊणशे वयमान. ते पुढचं त्यांना येत होतं कारण ते मराठीचे शिक्षक आहेत. मला काही पुढचं काय आहे ते येत नाही. तरीही मी सायन्सची शिक्षिका असले तरी मराठी हा माझा फार आवडता विषय होता. जेव्हा BSc संपलं आणि शेवटच्या दिवशी आमच्या प्राध्यापकांनी प्रत्येकाला विचारलं की तुम्ही काय होणार, तुम्ही काय होणार. मी सांगितलं मला मराठी विषय घेऊन BA आणि MA व्हायचंय. तर ते मला खूप रागवले, म्हणे अशी काही इथे चेष्टा करायला उभं केलंय का काय, म्हणे बसा खाली. आता खरं मी ते प्रामाणिकपणे सांगितलं होतं आणि माझ्या वयाच्या 50व्या वर्षी मी MAची परीक्षा दिलेली आहे, बऱ्यापैकी मार्क मिळाले.
तुमच्या आणि माझ्या वयामध्ये फार कमी अंतर असायचं. म्हणजे तुमची काही मोठी उंच मुलं असायची, धिप्पाड असायची. विशेषतः कबड्डी आणि खो खोचा खेळ खेळताना मला आणि लखमली सरांना खेळावं लागायचं कधी कधी. तर इतकी मजा आली. माझ्या जीवनाची स्टार्ट होती. म्हणजे मी सुरुवातीला पीटीला नोकरी केली आणि नंतर मग इथे वडगाव पानला आलो. परंतु एक मंतरलेलं काळ होता तो, समाजव्यवस्था वेगळी होती. इथे कुठल्याही सणावाराला मला पूर्ण आठवत आहे की सण असला की शिक्षकांना घरी बोलवलं जायचं. निराळे सर सगळे आम्ही मंडळी पित्राला प्रत्येकाच्या घरी जायचं असं. म्हणजे आता पहा किती काळ बदललाय, कुणाला आठवण नाही. शिक्षकांनी कितीही शिक्षा केली तरी कोणताही पालकांनी ओरड केली नाही, कारण ही सगळी टीम अशी होती की खूप काम करायची. आमची भांडणं व्हायची कशावरून, जादा तास मला घ्यायचा. आम्ही रिक्वेस्ट करायचो की बाबा निराळे सर मला तास घेऊ द्या, गुले सर मला पाठवा. असं प्रत्येकाला जादा तासावरून आमच्यात चर्चा व्हायच्या, भांडणं व्हायची की बाबा मला जाऊ दे त्या वर्गावर. हल्ली काय झाले 5 वाजायची वेळ पाहतोय आपण, कधी 5 वाजतील एकदाचे. तसं नव्हतं त्या काळात. म्हणजे समाजव्यवस्था आणि विद्यार्थी सुद्धा इतके अटॅचमेंट वेगळी होती, भावनिक होती, प्रेम होतं, आपुलकी होती. ते आता संपलेलं आहे.
आणि आमच्या सगळ्या शिक्षकांची एकजूट पाहिल्यानंतर गावातले सुद्धा लोक जे असायचे ते आमच्या कधी नादी लागत नव्हते. मुलाला सोडलं तुम्ही तरी आमची काय हरकत नाही, त्याला नीट करा, ही त्यांची एक मनातली एक भावना होती. आणि त्यामुळे ह्या परिसरामध्ये हे जे जनता विद्यालय वडगाव पान आहे, त्या जनता विद्यालय वडगाव पानच्या प्रत्येक शिक्षकांनी अतिशय मेहनतीनं कष्ट करून या शाळेची सुधारणा केलेली होती. सबंध सगळ्या आपल्या या नगर या संगमनेर तालुक्यातल्या जेवढे म्हणून हायस्कूल असायचे त्या सर्व हायस्कूलमध्ये SSC बोर्डाचा निकाल जनता विद्यालय वडगाव पानचा पहिल्या क्रमांकाचाच असायचा. म्हणजे त्यावेळेला शिक्षकही विद्यार्थ्यांवर प्रेम करत होते, शिकवित होते प्रामाणिकपणे आणि विद्यार्थीही प्रतिसाद देत होते. खोड्या करायचे, मार खायचे, पण सगळं काही व्यवस्थितपणे चाललेलं असायचं. आणि त्यामुळे हे जे नातं होतं ते खूप वेगळं नातं होतं. कुठला सणवार वगैरे काय असेल, जत्रा असेल, तर सगळे शिक्षकांना नाही तुम्ही आलेच पाहिजे, मटण खायला मिळणार, सगळ्यांनी जायचंय. मग एकेका मेंढवणच्या ठिकाणी 4-4 5-5 ठिकाणी जेवायचं. जेवायचं म्हणजे काय बाबा, थोडं खातो थोडं खातो करत करत सगळीकडे जायचं.
आपण सर्वांनी प्रयत्न केले, कारण आपल्याला माहिती आहे मित्राचं महत्त्व काय असतं. शेक्सपियरने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, ट्रू फ्रेंड म्हणजे true friend always join in joys and sorrows, आणि a flatterer friend always runs flew away from us. जो खोटा मित्र असतो तो आपल्यापासून नेहमी दूर पळून जातो, खरा मित्र शेवटपर्यंत. कारण मित्राचं महत्त्व अनेक कवींनी, अनेक लेखकांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आपण या ठिकाणी म्हणतो, अगर दोस्त साथ हो तो अनजान शहर का एक मकान भी रहने लायक बन जाता है. त्याचबरोबर अगर दोस्त साथ हो, जख्म कितना भी गहरा हो वो सहने लायक बन जाता है. तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी विशेष योगदान दिलं. मला असं वाटत नाही मला त्रास झाला. आमच्या घरचे म्हणायचे, आता काय तुमचं रोजच फोन काय चाललंय. म्हटलं आता एवढा कार्यक्रम होऊ दे मग पाहू आपण.
या वडगावचे कार्यकर्ते दत्ताजीराव मोरे, संपतराव मोरे, प्रतापराव मोरे, पुंजारी शेठ ओहोळ, माधव शेठ थोरात, शांताराम थोरात ही जी मंडळी होती त्या मंडळी अतोनात प्रेम केलं. आम्ही ज्या वेळेला या ठिकाणी सर्व्हिसला आलो त्यावेळेला 2-3 महिन्यात, एकाच महिन्यात गावात चर्चा झाली, याचं लग्न झालंय का म्हणून.
आता मी आणि नेहे सर दोघांची लग्न झाली मे मध्ये आणि जून मध्ये शाळेत हजर झालो. दोघांची लग्न झाली मे आणि जून मध्ये हजर झालो शाळेत. चौकशी सुरू झाली, लग्न झालं का यांचं. योगायोगाने लग्न झालं होतं दोघांची, नाही तर वडगावचे जावई झालं.
भुजबळ सरांनी आम्हाला संस्कृत शिकवलं. पवार सर येतो, पवार सरांकडे येतोय. भुजबळ सरांनी सुद्धा आम्हाला संस्कृत शिकवलं, चांगलं शिकवलंय. माझे ते चांगले गुरु आहेत. त्याच्यानंतर आदरणीय गवांदे सर. आता गवांदे सरांविषयी काय सांगायचं, मी जे माझे गुरुजन आहे त्याच गुरुजनांच्या हाताखाली काही दिवस काम केलं. त्यांच्याकडं जर आपण अर्ज घेऊन गेलो, त्या अर्ज जर नेला तर त्या अर्जामध्ये अगदी शुद्ध लेखनाच्या चुका. वात्रटामध्ये घुले सरांनी आम्हाला हिंदी शिकवता शिकवता एक वाक्प्रचार सांगितला, छीन लिया. आता छीन लिया हा वाक्प्रचार कुणीतरी वाक्यामध्ये करून दाखवा असं म्हणा. त्याच्यामधलं आमच्यातला एक जण म्हटला, म्हणजे हळू आवाजात म्हटलं, इस्माईल मामूने इम्तियाज भाभी को छीन लिया.
सगळे माझे विद्यार्थी मला इतक्या डोळ्यापुढे आले. त्याच्यामध्ये अनेक आता नावं घेऊ शकत नाही, पण ते परशुराम थोरात, परशुराम शिंदे आहे, निवृत्ती माधव निवृत्ती थोरात आहे, विमल जाधव आहे, मला चित्र यांचं यांचं आठवते आणि अनेकांनी ते नावं मला आहेत, पण आता सर्वांनी नावं घेऊ शकत नाही. अतिशय तुम्ही सर्वांनी माझ्यावरती प्रेम केलं आणि अशा तऱ्हेने मी माझी तब्येत दिवाळीपर्यंत चांगली होती, परंतु दिवाळीमध्ये मी बाथरूममध्ये पडलो आणि खुब्याला थोडा मार लागला मला. मुंबईला ॲडमिट झालो, पण ट्रीटमेंट फार हेवी दिली गेली मला आणि त्याच्यामुळे माझा हेमोग्लोबिन जो आहे तो 3पर्यंत खाली आला होता. त्यामुळं मला 5 बाटल्या रक्त द्यावं लागलं आणि त्याच्यामुळं तब्येत एकदम खालावली. आता सुधारणा होत राहिली, पण त्याला वेळ लागेल आणि माझं तसं वय माफ करत नाही. 83 वय माझे पूर्ण झालेलं आहे. तुमच्या कृपेने मला भरपूर आयुष्य मिळालेलं आहे.
या सर्व कार्यक्रमाचं आयोजन ज्ञानेश्वर गलांडे, सुभाष गडगे, प्रकाश पवार, रमेश गवांदे, शिला थोरात, बबन काळे, उत्तम थोरात यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्ञानेश्वर गलांडे आणि परसराम शिंदे यांनी केलं. यावेळी उरलेल्या पैशातून 10,000 रुपये जनता विद्यालयाला भेट म्हणून दिले गेले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.